साप पकडण्याचा प्रयत्न जीवावर बेतला, सामाजिक कार्यकर्ते समीर इंगळे यांचा दुर्दैवी मृत्यू. अहिल्यानगर शहरातील सावेडी परिसरात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमुळे शहरात शोककळा पसरली आहे. साप पकडण्याचा प्रयत्न करत असताना सर्पदंश झाल्याने चाळीस वर्षीय सामाजिक कार्यकर्ते समीर अशोक इंगळे, राहणार ब्राह्मण गल्ली, अहिल्यानगर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवारी दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सावेडीतील गुलमोहर रोडवरील वरद विनायक कॉलनीत घडली. कॉलनीत साप निघाल्याची माहिती मिळताच समीर इंगळे यांनी स्वतः साप पकडण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सापाने दंश केल्याने त्यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. समीर इंगळे हे शहरातील ओळखलेले सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमी म्हणून परिचित होते. विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या अचानक निधनाने सामाजिक क्षेत्रात अवघ्या शहरात शोककळा पसरली आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.